स्पष्ट सांगू, सगळे संत सांगतात की हा प्रपंच निर्माणच झाला नाही. न रूपमसेय तथोपलभ्यते नांतो न चादिर्न च संप्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूल मसंग शस्त्रेण दृढेन चित्वा. न रूपमस्येय तथा उपलभ्यते न अंतो न च आदि न च संप्रतिष्ठा. याला ना आदि आहे ना अंत आहे ना प्रतिष्ठा आहे. काय हा प्रपंच निर्माणच झाला नाही, कुठून निर्माण झाला? काढा ज्ञानेश्वरी वाचा ज्ञानोबा यांचं बोलणं. गंधर्व दुर्ग काय काढावे, शश विशाल काय मोडावे, ओवावे मग तोडावे खपुष्पके, वांझेची आले का कैसी जन्मपत्रिका, नवे निळे भूमिका केकल कोपा. नाथ महाराजांना विचार, नाथ महाराज सांगतात प्रपंच एक झाला होता, हे तो स्वरूपी नित्यावार्ता, पुढे येईल मागुता कदा कल्पांती घड्या. तुकोबारायांना विचारा, तुकोबाराय सांगतात न झाला प्रपंच आहे परब्रह्म, अहम सोहम ब्रह्म आकळले. अरे सगळे संत एक मुखाने सांगतात की प्रपंच निर्माणच झाला नाही आणि जी गोष्ट निर्माण झाली नाही त्या गोष्टीच्या संदर्भात विचार करणं म्हणजे निराशापूर्वक दुःख पदरात पाडून घेणे. निराशापूर्वक. मी उदाहरण देतो तुम्हाला. दोन नवरा बायको, त्या दोघं नवरा बायकोंचं लग्न झालं. नवऱ्याला मुंबईमध्ये नोकरी होती आणि मुंबईमध्ये सगळ्यात जास्त अडचण कसली आहे? जागेची. दहा बाय दहातला खोलीतला प्रपंच. ते दोघं सुखाने राहत होते. ती त्याला डबा करून द्यायची, हा कामावर जायचा, सुखाने संसार चालू होता. एक दिवशी रात्री पलंगावर झोपल्यानंतर नवऱ्याने बायकोला प्रश्न केला, का गं म्हणे, आता घरात आपण दोघंच दोघं आहोत, या दहा बाय दहाच्या खोलीमध्ये ही भांडी कुंडी, हा कपडा लत्ता आपल्याला पुरतो म्हणे, हा पलंग आपल्याला पुरतो म्हणे, पण पुढे चालून जर आपल्याला मुलगा झाला तर तो कुठे झोपल म्हणे, कुठे झोपल म्हणे. ती शहाणी होती, आपल्या खेड्यात गेल्यामुळे ती शहाणी होती. ती म्हणे काय बोलता, हा जर पुढे चालून आपल्याला मुलगा झाला तर तो कुठे झोपल. ती शहाणी. ती म्हणे थोडं पलीकडे सरका. तो थोडं पलीकडे सरकला, थोडी जागा झाली. ती म्हणे अहो टेन्शन घेऊ नका, मध्ये जागा झाली, आपण दोघं आजूबाजूला झोपू, आपला मुलगा मध्ये झोपू, तुम्ही काही चिंता करू नका. एवढ्यावर बस करावी की नाही ते. तो म्हणे जर जुळे झाले तर कुठे झोपतो. ती म्हणे अहो अजून पलीकडे सरकला. तो अजून पलीकडे सरकला, अजून जागा झाली. अहो ती ती म्हणे टेन्शन घेऊ नका, आपण दोघं आजूबाजूला झोपू, मध्ये जागा आहे, दोघं मुलं मध्ये झोपतील. त्याने एवढ्यावर तरी गप राहावं की नाही. तो म्हणे जर दोन मुलांवर मुलगी झाली तर ती कुठे झोपेल? ती म्हणे जर मुलगी झाली तर कुठं झोपल, दोन मुलांवर मुलगी झाली तर कुठं झोपल. ती म्हणे अजून पलीकडे सरकला. तो अजून पलीकडे सरकायला गेला, धाडकन पलंगाच्या खाली पडला, त्याच्या कमरेचं हाड मोडलं, माझा दृष्टांत संपला. फक्त एवढं सांगा माता, कमरेचं हाड मोडण्याचं जे दुःख होतं ते झालेल्या पोरानं दिलं का न झालेल्या? जन्माला आलं नाही ना, तरी आपण त्या मुलाच्या संदर्भात सुखाची अपेक्षा करतोय. कमर मोडलं, तो जन्मालाच आला नाही. तसंच आहे, जी गोष्ट निर्माण झाली नाही त्या गोष्टीच्या संदर्भात सुखाचा विचार करणं म्हणजे निराशापूर्वक दुःख पदरात पाडून घेणं आहे. विठाला विठाला.
का सुख देत नाही माहितीये? हा झालं, मी तुम्हाला उदाहरण दिलं, हे परमार्थाच्या दृष्टीने प्रपंच निर्माण झाला नाही. पण आपण या प्रपंचामध्ये राहतो आहोत, जगतो आहोत, खातो आहोत, तरी सुद्धा हा संसार, हा प्रपंच आपल्याला सुख देत नाही. का देत नाही माहितीये? कारण तो जड आहे म्हणून. जड पदार्थ कोणाच्या सुख दुःखाचा हेतू नसतो. उदाहरण घ्या अजून, मला सांगा, चाकू चांगला की वाईट? बोला, चाकू चांगला की वाईट? आता तुमचंच एक मत नाही, मी तरी काय करणार त्याला? चाकू चांगला की वाईट हा मुद्दाच नाहीये, त्याचा विनियोग करणारा कोणत्या पद्धतीने करतो. तो चाकू जर खुनी माणसाच्या हातात गेला तर चाकू काय वाईट आहे, पण तोच चाकू जर डॉक्टरच्या हातात गेला तर चाकू चांगला आहे ना. तो चाकू जर खिसे कापूनच्या हातात गेला तर चाकू वाईट आहे, पण तो चाकू जर तुमच्या सारख्यांच्या हातात आला, आमच्यासाठी बुवा मला घरी आल्यावर फळं कापून द्यायला, तो चांगला आहे ना. चाकू चांगला का वाईट हा मुद्दाच नाहीये, त्याचा विनियोग करणारा कोणत्या पद्धतीने करतो हे महत्वाचं आहे. ज्या वेळेस आपण संसार करतो ना, त्यावेळेस हा संसार आपल्याला दुःख देतो, दुःख वाटतो, संसार दुःखमूळ वाटतो. पण ज्या वेळेस नाथ महाराज या संसारात संसार करतात ना, त्यावेळेस नाथ महाराजांना काय वाटतं माहितीये?
अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता, अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता, जगन्नाथा चित्त ठेवले.